Welcome back to new vlog. आजचा डे एकदम स्पेशल आहे, कारण की आज आहे कैलाशला मिळालेल्या नॉमिनेशनचा अवॉर्ड फंक्शन, म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे अवॉर्ड असतात दरवर्षी. सो कैलाशला घोडा या फिल्मसाठी बेस्ट ऍक्टरचं नॉमिनेशन आहे. अं, तो नाही आहे आज, तो शूटला गेलेला आहे. त्यामुळे मी आणि यारा आज आम्ही दोघी जणी त्याच्या बिहाफमध्ये अटेंड करतोय हा सोहळा. आणि आमच्या सोबत आहे आमचा खास मित्र तात्या.
हॅलो, नमस्कार.
येस, अक्षयला तुम्ही ओळखतच असाल, बाळू मामामध्ये आमचा तात्या होता आणि आज खूप दिवसांनी आम्ही सोबत जातोय. सो चांगल्या दिवशी आम्ही एकत्र जातोय आज आणि मज्जा येते. बघूया, मी खूप एक्साइटेड आहे. गव्हर्नमेंटचा अवॉर्ड फंक्शन आहे, हा सोहळा एकदम खास आहे आणि महत्वाचा आहे. सो होपफुली तुमच्या बेस्ट विशेष आमच्या सोबत आहेत आणि ट्रॉफी आम्ही घरी घेऊन येऊ. आजी तुम्हाला आम्ही ब्लॉगच्या शेवटी दाखवू. सो प्रे करा कैलाशला ही ट्रॉफी मिळावी यासाठी.
येस,
सो चला आमच्या सोबत अवॉर्ड शोला.
Welcome, लवकर या आणि फिंगर क्रॉस. कैलास दादाला खूप खूप शुभेच्छा आणि award तर मिळणारच आहे.
Yes, thank you, <laughs> thank you, thank you so much.
<laughs>
आमची मुंबई मस्त, वा काय व्ह्यू आहे, हा व्ह्यू मस्तच वाटतो. आम्ही आता वरळी सी लिंक वर आहोत. हो.
एकदम सेंटरने जाऊ म्हणजे. हा, आता बघ. वाव, काय मस्त आहे.
मस्त, क्या बात आहे. सॉरी, थोडा शेक होतोय कॅमेरा माझ्याकडनं.
वा,
मस्त,
मज्जा
वा वा, मज्जाच खरंच मज्जा वाटते हा सीलिंक वरनं जाताना.
मजा वाटते.
फुल फॉरेनचा फील आहे.
असं वाट पाण्यात बसल्यासारखं वाटत.
हो, पाळण्यात बसल्याचा फील आहे.
हे छोटस आहे.
काही असो नसो, मुलांचा खाऊ कायम सोबत असला पाहिजे.
येस.
आम्हाला हे ड्रॉइंग बुक दिसलंय आणि आम्ही यारासाठी ह्या चार ड्रॉइंग बुक घेतल्यात. हॅपी बर्थडे याराचा फेवरेट आहे. कलर करणार ना आता घरी गेल्यावर? हा, ब्लू कलर आहे, तेच सगळं कलर करायलाच घेतलंय तुला. याराला तसंही ड्रॉइंग आवडतं. हा, सो आम्ही पोहोचलेलो आहोत बेसमेंटमध्ये. पार्किंग पार्किंग करून आम्ही वर जातो. हे इन्व्हिटेशन कार्ड आहे तात्या. सो आम्हाला घ्या एकदा कॅमेरा. चलो रेडी.
तुम्हाला असं वाटतंय का कॉमिक कॅरेक्टर केल्यानंतर त्यांच्याकडे माझा बघण्याचा दृष्टिकोन?
व्ही शांताराम तसेच राज कपूर जीवन गौरव आणि विशेष योगदान पुरस्कार. त्याच पद्धतीनं गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार.
दीप्ती आली आमची. याराबाई.
आओगे, लिखो कब आओगे कि तुम बिन
याराने ॲज युजल प्रचंड एन्जॉय केलं, हे सगळं बघत होती ती, सगळे लाइटिंगचे कलर सांगत होती. सो मज्जा आली तिला पण. तुम्हाला दिसतच असेल तिच्या चेहऱ्यावरती किती मग्न होऊन हे सगळं बघतीये ते. महाराष्ट्र भूषण हा मोठा पुरस्कार अशोक सराफजींना इथे प्रदान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर विधू विनोद चोप्रा, सोनू निगम, सुरेश वाडकर, सचिन पिळगावकरजी अशा मान्यवरांना इथे मोठा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे त्यांच्या विशेष योगदानाबद्दल. पण त्या सगळ्यांमध्ये आपल्या माणसाचं नाव तिथे झळकणं ही खूप मोठी गोष्ट मला वाटते. तर बघूया पुढे, अ, कैलाशला नॉ-, नॉमिनेशन तर आहेच आहे, अवॉर्ड मिळतो की नाही ते.
शाहू मोडक पारितोषिक रुपये पन्नास हजार व मानचिन्ह श्री शिवाजी गणेशन पुरस्कार. नामांकन कैलास वाघमारे, चित्रपट घोडा. दीपक डोबरियाल, चित्रपट बाबा. ललित प्रभाकर, चित्रपट आनंदी गोपाळ.
विजेता दीपक डोबरियाल, चित्रपट बाबा.
अशा प्रकारे सोहळा पार पडलेला आहे. छान झाला सोहळा. पार पडलेला आहे. कैलासला नाही मिळालं बेस्ट ॲक्टरचं, बट एनिवे इथपर्यंत येणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. सगळ्या मोठ्या आर्टिस्टमध्ये त्याला नॉमिनेशन मिळणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. सो मज्जा आली. एनिवे कैलास, परत आपण ट्राय करू, मेहनत करू भरपूर आणि पुढच्या वेळी ट्रॉफी घेऊनच येऊ. ओके.
तुम्हाला जर का गाडीत जर त्रास होत नसेल तर चला गाडीनेच, कशाला ट्रेननी जाता?
आमच्या दीप्तीला बस याने ट्रेननेच आवडतं यायला, तिला गाडी चालला काय गाडी लागते.
काय इतकं मस्त सुखासुखी जायचं गाडीमध्ये, एसी चालू आहे, तुम्ही ट्रेनचे धक्के खात जायचं म्हणजे काय डाऊन टू अर्थ बाई आहे. कमाल आहे ना.
किती अर्थला पकडून येते है ना.
म्हणजे हा आमच्याकडे ना ह्या गोष्टीला काय म्हणता माहितीये का, भिकेचे डोहाळे. म्हणजे म्हणजे सगळं सुखासुखी आहे, सगळं सुख आहे, पण वाटतं की नको.
नको बा, ट्रेननेच जायचंय.
हा मला पण ती महामंडळाची बस आवडते ना, तर निकिता असंच म्हणते की भिकेचे डोहाळे.
असे नमुने आहेत माझ्यासोबत. आणि तात्या काय, तात्या म्हटल्यावर प्रवास एकदम मजेशीर असतो आमचा. Thank you thank you Akshay, Tu आलास आमच्या सोबत.
Thank you, thank you very much.
हा, माझी journey एकदम काय म्हणजे जरी पुरस्काराचं असं एक छोटस कुठेतरी दुःख होतं ना, ते तू घालून टाकलंस.
पण ठीक आहे, पुरस्कार मिळू नाही मिळू, तो चित्रपट इतका सुंदर आहे आणि दादानी इतका मस्त अभिनय केलाय ना, त्यामुळं पुरस्कार तो पहिले जिंकलेलाच आहे, सगळ्या प्रेक्षकांतर्फे जिंकलेलाच आहे. आणि मानांकन मिळणं पण खूप मोठी गोष्ट आहे.
हो खरंय खरंय,
कोण कोण होते? मुख्यमंत्री होते, अजून सगळे लोक होते इंडस्ट्रीमधले, सगळे दिग् दिग्गज होते.
सगळे दिग्गज होते. हो, विधू विनोद चोप्रा होते.
विधू विनोद चोप्रा होते. मला तर खूप म्हणजे भारावून गेलो मी विधू विनोद चोप्रा होते म्हणून.
हो, मलाही खूप, मी पण ऍक्च्युली मी पण. आणि सोनू निगम होते.
हो, सोनू निगम होते, मग किती मोठे सगळे
वा वा, खूप खूप मोठे मोठे व्यक्ती होते. आणि या सगळ्या लोकांमध्ये आपल्या माणसाचं नाव तिथे असणं हे मला जास्त महत्वाचं वाटलं.
असणं हे खूप महत्वाचं आहे खरंच.
सो एनीवे कैलाश, हम और जी जान लगा के मेहनत करेंगे, ऐसी बहुत सारी ट्रॉफियां लाएंगे.
Yes yes,
okay चलो.
रोड लागायचा राईटला जाऊ आणि मग तिथून मग स्टेशन.
हा तिथून बांद्रा स्टेशन लगेच आहे बाजूला, जवळच.
ठीक आहे, चालेल.
हा
गेली गेलीच बाबा ही बाई शेवटी ट्रेनने.
बाय अरुणी. काय करू?
Bye bye bye.
जाऊ दे, जाऊ दे. आता ज्यांचं जसं आहे तसं आता काय.
हो खरंच, अरे ती येतच नाही कुठे माहितीये, तिला खूप कंटाळा येतो हे असं सगळं.
<laughs> हम्म.
कुठे जायचं असलं की ताई मी गाडीने येत नाही, मी ट्रेननेच येते.
हो ते काय ना
हा बेटा, गेली ती गेली. हा, आता आपण जाऊया गिरिजाच्या घरी. आपली सुख म्हणजेची मित्रमंडळी तिथे जमलेली आहे. उशीर झालाय पण म्हटलं जाता जाता आपण भेट तरी घेऊया. ते सगळे शूटला जायचे म्हणून लवकर निघून गेले, पण काकांनी आणि ता मावशींनी आम्हाला आत बोलवलं आणि हा पावभाजी खाण्याचा आग्रह केला. मित्र घरी नसताना त्यांच्या घरी जेवणं म्हणजे यापेक्षा हक्काची जागा कुठली असू शकते. सो काका किती प्रेमाने आमच्यासाठी हे सगळं रेडी करतायत. मी आणि अक्षय बाहेर जेवणार होतो आम्ही, पण त्यांनी हक्काने आग्रहाने थांबवून घेतलं आणि आम्हाला हे एवढं.
बरं हे बघ, हे ओळखा बरं, हे काय, हे संत्रा आहे की लिंबू आहे?
हा नाही, ते गावठी लिंबू आहे असं काका म्हणतायत.
<laughs>
सो हे सगळेजण आता गेलेत, त्यांचं मी शूट करू शकले नाही, पण आता आम्ही मस्त पावभाजी खाणार आहे.
हम्म.
सो हे सुख म्हणजे हे असतं.
आम्ही गप्पा मारण्याच्या ह्याच्यात होतो.